आम्ही एक युनिट आहोत, म्हणजे आम्हाला हे माहिती आहे की आम्ही किती घट्ट आहोत सहा जणी. अवॉर्ड मिळाला तर आनंद होईलच, पण जास्त आनंद मला ह्याचा आहे की आम्हाला सहा जणींना एकत्र एक युनिट मानलं. माझ्याकडे वेगवेगळ्या रिंग्स असतात ज्या मला स्वतःला फार आवडतात आणि डेफिनेटली सगळ्या माझ्या फ्रेंड्सना माहिती आहे की जर रिंग नाही तर शिल्पा नाही.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. महाराष्ट्राचा फेवरेट कोण रेड कार्पेट सुरू आहे आणि शिल्पाताईने एंट्री घेतली. कशी आहेस?
मस्त आहे, तू कशी आहेस?
खूप मस्त. आणि 2023 गाजवलंय तुम्ही, म्हणजे आता काय म्हणा, आता काय वेगळं सांगू यासाठी. पण महाराष्ट्राचा फेवरेट कोण हे अवॉर्ड नेहमीच एक प्रेशियस असतं प्रत्येक कलाकारासाठी. तुमच्यासाठी कधी खास?
माझ्यासाठी हे अवॉर्ड खास आहेच, पण त्यापेक्षा जास्त हे नॉमिनेशन माझ्यासाठी खास आहे, कारण हे आम्हाला सगळ्यांना सहा जणींना मिळालेलं नॉमिनेशन आहे. आम्ही एक युनिट आहोत, म्हणजे आम्हाला हे माहिती आहे की आम्ही किती घट्ट आहोत सहा जणी, पण त्याची एक पावती आम्हाला मिळाली आहे हे नॉमिनेशन एकत्र मिळाल्यामुळे. त्यामुळे अवॉर्ड मिळाला तर आनंद होईलच, पण जास्त आनंद मला ह्याचा आहे की आम्हाला सहा जणींना एकत्र एक युनिट मानलं.
अगदीच. आणि मला महाराष्ट्राचा फेवरेट कोणचं खरंच कौतुक करावं असं वाटतं, कारण का पहिल्यांदा इतक्या अभिनेत्रींना एक नॉमिनेशन दिलंय, म्हणजे ट्रॉफी जाणार तर सगळ्यांकडे जाणार.
करेक्ट, हो. म्हणजे एकीपेक्षा वेगळी दुसरीला वेगळं काढता येत नाही ह्याचीही पावती मिळाली असं मला वाटतं आणि खूप खूप आनंद आहे त्याचा.
पण आता रेड कार्पेटवर येताना नेहमीच एक एक्साइटमेंट किंवा नर्वसनेस असते की मी हे घालते, मी ते घालते, जरा वेगळं दिसते. आजचा अटायर काय?
आजचा अटायर मला असं वाटतं कलर कोऑर्डिनेटेड आहे, इन the sense की एका फॅमिलीमधले अनेक कलर्स मी केले आहेत आणि त्यातल्या त्यात मी असा प्रयत्न केला आहे की जो ब्राईट कलर आहे तो माझ्या नेल्सपासून सगळीकडे असेल आणि त्या फॅमिलीमध्ये मी राहीन असा मी प्रयत्न केला आहे.
अगदीच. पण प्रत्येक अटायरमध्ये ना आपला एक टच असतो बाबा, हे हे असल्याशिवाय shilpa navalkar पूर्ण नाही. तर असं काय काय?
अशा माझ्या रिंग्स असतात. मी कधीही कॅज्युअलला सुद्धा मी जर रिंग न घालता बाहेर गेले तर मला असं वाटतं कपड्यांमधलंच काहीतरी राहिलं की काय माझं. त्यामुळे माझ्याकडे वेगवेगळ्या रिंग्स असतात ज्या मला स्वतःला फार आवडतात आणि डेफिनेटली सगळ्या माझ्या फ्रेंड्सना माहिती आहे की जर रिंग नाही तर शिल्पा नाही.
अगदीच. ती फार सुंदर दिसते आणि ती फार वेगळी आहे रिंग. म्हणजे काय त्याची, म्हणजे कुठून घेतली ती किंवा कसं?
Thank you. हे मी वेगवेगळ्या एक्झिबिशन्समधून घेत असते आणि आत्ता इथे आर्ट अँड फ्ली नावाचं एक एक्झिबिशन आलं होतं, तर कोलकात्याची एक मुलगी आहे जी अशा हँडमेड रिंग्स करते, तिच्याकडून मी घेतली आहे.
खूप मस्त. पण आजचा दिवस तुमचा आहे, आजची रात्र तुमची, एन्जॉय करा. सगळे अवॉर्ड बायपणच्या घरात जाऊ दे. <laughs> Thank you so much and all the very best.
Thanks a lot.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.